आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद सोमपूर रस्त्यावरील सबस्टेशनजवळ असलेल्या घातक वळणावर पिकअप व मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. या अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की भडाणे येथील युवक गणेश सुरेश सोनवणे हा आपल्या पल्सर मोटरसायकलवर आपला मित्र लहान बाळू सोनवणे याच्यासोबत सोमपूरकडून ताहाराबादच्या दिशेनं जात असताना ताहाराबाद सोमपूर रस्त्यावरील सबस्टेशनजवळ असल्या घातक वळणावर ताहाराबादकडून सोमपूरच्या दिशेनं जात असलेल्या पिकअप वाहनाची जोरदार धडक बसल्यानं मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याचा दुसरा साथीदार हा गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच ताहाराबाद येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं व खासगी रुग्णवाहिकेद्वारे त्याला येथील रुग्णालयात दाखल केलं. मयत तरुण गणेश सुरेश सोनवणे हा आपल्या भडाणे या गावी जात असताना हा अपघात झाला असून त्याचा दुर्दैवी भीषण अपघातात जागीच मृत्यू झालाय. या घटनेनं भडाणे गावावर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डेसह संतोष जाधव.